Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. हर्षवर्धन पाटील व राजवर्धन पाटील यांनी शिवजयंती सोहळ्यात धरला लेझिमवर ठेका. दिनांक 19 फेब्रुवारी 2024 इंदापूर येथे शिवजयंती सोहळ्यात माजी मंत्री हर्षवर्धन पाटील व युवा नेते राजवर्धन पाटील यांनी हलगीच्या तालावर लेझिमचा ठेका धरला. यावेळी उत्कृष्टपणे लेझिम खेळत हर्षवर्धन पाटील व राजवर्धन पाटील यांनी लेझिम पथकातील इतर खेळाडूंना प्रोत्साहन दिले. सकल युवा शिवभक्त इंदापूर तालुका आयोजित इंदापूर कॉलेज समोरील पारंपरिक जन्मोत्सव 2024 या शिवजयंती सोहळ्यात सोमवारी दिनांक 19 फेब्रुवारी रोजी उपस्थित राहत माजी मंत्री हर्षवर्धन पाटील व राजवर्धन पाटील यांनी छत्रपती शिवरायांना विनम्र अभिवादन केले. शिवजयंती म्हटले की लेझिम पथक आलेच. छत्रपती शिवरायांच्या काळापासून लेझिमचा खेळ आहे. लेझिम हा महाराष्ट्रीयन खेळ आहे. इंदापुरात या शिवजयंती सोहळ्यात सहभागी होत हर्षवर्धन पाटील व राजवर्धन पाटील यांनी लेझिम खेळत शिवजयंती सोहळ्याचा आनंद घेतला. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज हे आपणा सर्वांचे स्फूर्तिस्थान आहेत. युवा पिढीने शिवचरित्रापासून प्रेरणा घेऊन आयुष्य घडवावे असे आवाहन यावेळी हर्षवर्धन पाटील यांनी केले. विश्व 24 न्यूजसाठी इंदापूरवरून आपले प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी विश्व 24 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.